नमस्कार, Zatpat swadishtमध्ये मी भारती तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत चवळी बटाटा भाजी. ही बघा, ही अशी मी मोठी जाडी चवळी घेतली आहे आणि काळ्या डोळ्यांची, असे हे जे काळ्या डोळ्यांची, हिला काळ्या डोळ्यांची अशी चवळी म्हणतात. जुनी लोकं अशी म्हणायची, आता आता काय म्हणतात माहीत नाही, पण आम्ही असे त्यांना काळ्या डोळ्यांचीच चवळी बोलतो. आणि ह्या चवळीची भाजी अतिशय सुंदर लागते चवीला इतर चवळीपेक्षा. आणि ही मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवली होती, ते छान फुगली आहे ती छान अशी. आता याचीच आपल्याला भाजी बनवायची आहे. बटाटा, तेल, मालवणी मसाला, कोथिंबीर, इथे कढीपत्त्याची पानं घेतली आहेत मी, टोमॅटो, मीठ, फोडणीसाठी राई, आलं, लसूण, फोडणीसाठी कांदा. एक वाटपामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. मीडियम साईजचा मी कांदा घेतला आहे. थोडंसं सुकं खोबरं घेतलं आहे आणि ओलं खोबरं. आणि ही भाजी अगदी झटपट होणारी आहे आणि तितकीच चविष्ट होणारी आहे. आपण ही घरातसुद्धा आयत्या टायमाला जर आपल्याला करून खायची असेल तर पटकन ती कुकरमध्ये आपण करून खाऊ शकतो. आणि आज मी तुम्हाला कुकरमध्ये दाखवणार आहे आणि आपण टिफिनसाठी सुद्धा नेऊ शकतो. चला तर आता आपण याचं वाटप करायला घेऊया. मी तवा तापत ठेवला आहे. आता आपल्याला तवा छान तापलेला आहे. आता आपण कांदा टाकूया. ही मालवणी पद्धतीचीच भाजी आहे चवळी बटाट्याची. त्यासाठी आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण पाहिजेच. कांदा थोडा आपण असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया. अगोदर आपल्याला तेल घालायचं नाही आहे. तेल घातल्याने काय होतं, अगोदरच कांदा आपला लवकर भाजला जात नाही, म्हणून आपल्याला तेल टाकायचं नाही आता. आता आपला कांदा बघा छान थोडासा रंग त्याचा बदलला आहे. आता ह्या वेळेला आपण थोडंसं तेल टाकूया आणि आपल्याला हे मध्यम गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये या लसणीच्या पाकळ्या, आलं, हे सुद्धा आपण छान थोडंसं परतून घेऊया, म्हणजे जेणेकरून त्याचा कच्चेपणा जाईल. हे बघा, आता आपलं आलं लसूण सुद्धा छान परतून झालंय. आता आपण याच्यामध्ये सुक ओलं खोबरं घालूया. पूर्वी काय व्हायचं, फक्त ओलं खोबऱ्याचंच वाटण करायचे, सुकं खोबऱ्याचा वापर कधी करत नव्हते. पण आता जसजसं नवीन आपली पिढी आली आहे त्यांना थोडंसं चविष्ट खावंसं वाटतं, म्हणून मी थोडं सुकं खोबऱ्याचा त्याच्यामध्ये वापर करते.
हे छान असं परतून घेऊया. हे सुद्धा आपल्याला थोडा खोबरं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपलं ओलं खोबरं सुद्धा छान असं लालसर रंग होईपर्यंत परतून घेतलं आहे. आता यातच आपण थोडंसं सुकं खोबरं घालूया. हे सुद्धा थोडं परतून घेऊया, कारण सुकं खोबरं भाजायला काही जास्त वेळ लागत नाही. हे बघा, आता आपलं सुकं खोबरं सुद्धा छान असं खरपूस भाजून झालं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि वाटण थंड झाल्यावरती आपल्याला थोडी अशी कोथिंबीर टाकून वाटून घ्यायचं आहे. आणि वाटताना आपल्याला जेवढं पाण्याची गरज आहे तेवढं टा वाटून घ्यायचं आहे, म्हणजे बिना पाण्याचं वाटायचं नाही आहे. जेवढं लागेल तेवढं पाण्यामध्ये छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आपण हे मिश्रण गार होईपर्यंत वाट बघूया. हे बघा, आता आपलं वाटण वाटून झालं आहे. आता आपण ही भाजी कुकरमध्ये फोडणीला घालूया. कुकर आपला छान तापला आहे. आपण तेल टाकूया. थोडं आपलं तेल गरम झाल्यानंतर आपल्याला राई टाकायची आहे. आपलं तेल छान तापलं आहे. आता आपण राई टाकूया. राई चांगली तडतडली की आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. आता आपण हा फोडणीसाठी कांदा टाकूया. छान असं आपण त्याला थोडा रंग बदले परत परतून घेऊया. आपल्याला गॅस मिडियमच ठेवायचा आहे. अगदी झटपट होणारी भाजी आहे. केव्हाही आणि कधी आपण पटकन करून ती एक आयत्या वेळेला घरात सुद्धा खाऊ शकतो आणि टिफिनला सुद्धा वापरू शकतो. आता याच्यामध्ये आपण हा मालवणी मसाला टाकूया. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट हवं असेल तर, तर तशाच पद्धतीने घ्या. मी माझ्या चवळीची जेवढी हे आहे म्हणजे जेवढी मी चवळी घेतली आहे त्या हिशोबानेच मी हा मसाला वापरते. हे सुद्धा छान असं आपण परतून घेऊ. आता याच्यामध्ये आपल्याला या चवळ्या घालायच्या आहेत. आता आपण हे असं थोडं परतून घेऊ. या तेला तेलावर आणि मसाल्यावर छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ परतायचं नाही, दोन मिनटं जरी असं परतलं तरी चालतं.
आता यातच आपण हा बटाटा टाकूया. मी बटाट्याच्या अशा मोठ्या मोठ्याच फोड फोडी करून घेतल्या आहेत आणि मी बटाट्याच्या साली काढलेल्या नाही आहेत, कारण साली सकट बटाटा खाल्ला ना तर आपल्या शरीराला चांगला असतो, आपल्याला सगळे प्रोटीन्स मिळतात बटाट्यातले, म्हणून मी केव्हाही बटाट्याच्या साली काढत नाही. हे सुद्धा आपण छान असं परतून घेऊ. आता ह्यातच आपण हा एक मोठा टोमॅटो घेतला आहे तो टाकूया. तो सुद्धा आपण असा थोडा परतून घेऊ. आपल्याला ह्या टोमॅटोला मॅश करायचं नाही आहे, फक्त असा थोडासा परतून घ्यायचा आहे त्या चवळी बटाट्यामध्ये. आता आपल्याला ह्याच्यामध्ये वाटण जे बनवलं आहे ते टाकायचं आहे. आपल्याला वाटण बघायचं आहे, जर जास्त असेल तर थोडं आपण काढूनही ठेवलं तर चालतं, कारण नेमकंच आपलं वाटण होत नाही ना. हे सुद्धा आपण आता असं छान असं ढवळून घेऊया. आता आपलं छान असं ढवळून झालं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. आपल्याला ही भाजी चवळी बटाटा आतमध्ये भिजेपर्यंत पाणी टाकायचं आहे, म्हणजे ती जम सुकणार नाही भाजी. आपल्याला कशी थोडी पातळ अशी भाजी बनवायची आहे ना. मग हे बघा आता हे छान असं आपण पाणी टाकून घेतलं आहे. म्हणजे मी यासाठी बोलली पातळ भाजी, कधी कधी काय होतं आमच्या मालवणी भाषेत बोलतात की चवळी बटाट्याचा धबधबीत करू वया, म्हणजे कसं आम्ही एकच जर करायचं असेल, डाळ करायला कंटाळा आला असेल किंवा रोज रोज डाळ खाऊनही कंटाळा आला असेल तर मग असं चवळी बटाट्याचं एकच असं बनवायचं धबधबीत आणि तेच आपलं चपातीबरोबर भाताबरोबर आपण खाऊ शकतो. आणि म्हणूनच त्यासाठी मी तुम्हाला अशी भाजी दाखवते. आता यात आपण मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे पण व्यवस्थित परतून घेऊ. आणि आपल्याला याला फास्ट गॅसवर तीन शिट्या द्यायच्या आहेत.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण तीन शिट्ट्या होईपर्यंत वाट बघूया. हे बघा, आता आपल्या तीन शिट्ट्यासुद्धा झाल्या आहेत आणि आपला कुकरसुद्धा छान असा थंड झाला आहे. आता आपण बघूया आपली भाजी कशी झाली आहे. हे बघा, छान अशी आपली चवळीसुद्धा शिजली आहे. हे बघा, छान चवळीसुद्धा शिजली आहे. चवळी शिजली म्हणजे बटाटासुद्धा आपला शिजलेलाच आहे. हे बघा, आता मी हे तुम्हाला एका सर्विंग बॉलमध्ये काढून दाखवते.